खूप सुंदर असतात ती लोकं जी समजावून पण सांगतात आणि समजून पण घेतात. सगळंच आपल्या मनासारखं होईल असं नसतं. खरं प्रेम शेवटी अपूर्णच राहतं. वाईट वेळेचे मला आभार मानायचे आहेत, कारण तिच्यामुळंच मला आपलं कोण आणि परकं कोण हे कळालं. प्रेमात फक्त प्रेम करून चालत नाही, वेळ आणि वाईट वेळेत साथ पण द्यावी लागते. नवरा बायकोतही बलात्कार होतात, हे त्या जोडप्यांना विचारा ज्यांच्यात प्रेम नाही आहे. वेळ काढून बोलण्यात आणि वेळ मिळेल तेव्हा बोलण्यात खूप फरक असतो. ऑप्शन म्हणून कुणाच्या आयुष्यात राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद शोधायला प्रत्येकाला नाही जमत. तुला प्रेम झालं, तू प्रपोज केलं, तुझं मन भरलं आणि तू सोडून दिलंस. प्रेम नाही, तो एक केवळ धोका होता. काही लोक तुमच्यावर प्रेम करत नाहीत, ते फक्त त्यांच्या डोक्यातला परफेक्ट इमेजला तुमच्यात बघतात. ते तुम्हाला नाही तर त्यांच्या स्वतःच्या कल्पनेला व्हॅलिडेशन मिळवण्यासाठी तुमच्यासोबत असतात. तुम्ही जसे आहात तसे त्यांना नको असता. तुम्ही त्यांचं कौतुक करावं, त्यांच्या यशाचं गोड गाणं गावं, ते हवंय. तुम्ही त्यांना जसं वाटतं तसं वागावं, ते हवंय. तुम्ही त्यांच्या अपेक्षांमध्ये फिट बसावं, ते हवंय. आणि जर कधी तुम्ही त्यांच्या परफेक्ट इमेजच्या बाहेर वागलात तर खेळ संपला. प्रेमाचं नाटक बाजूला ठेवलं जातं. तू बदललास, आधी असा नव्हतास, असं म्हणून इमोशनल ब्लॅकमेल केलं जातं. कारण त्यांना तुम्ही नको असता, त्यांना त्यांचीच इमेज महत्त्वाची असते. खरं प्रेम काय असतं? जेव्हा कोणी तुम्हाला तुमच्या खऱ्या रूपात स्वीकारतं तेव्हाच ते खरं प्रेम असतं. जेव्हा तुम्ही त्यांच्या परफेक्ट इमेजचा भाग नसता तरीही ते तुमच्यासोबत असतात तेव्हा ते असतं खरं प्रेम. तुम्ही कुणासाठी तरी तुमचं ओरिजिनल सेल्फ सोडून अभिनय करत असाल तर ते प्रेम नाही, तो ट्रॅप आहे. डोळे उघडा, नाहीतर त्यांच्या इमेजच्या गुलामीत आयुष्य निघून जाईल. जीव लावला की त्रास सहन करावा लागतोच. टाइमपास करणारा नेहमी हॅपी असतो. मी ऑप्शन ठेवलेलाच नाही, तू नाही तर कोणीच नाही. आज तुला ज्या प्रेमाची किंमत नाही, उद्या त्याच प्रेमासाठी तू रडशील हे लक्षात ठेव. खरं प्रेम करणाऱ्या मुलांना सोडून मुली टाइमपास करणाऱ्या मुलांवर प्रेम का करतात हेच कळत नाही. समोरचा बोलत नसला तरी त्याच्याशी बोलणं आयुष्यातील सर्वात अवघड चॅटिंग असतं. मला तुझ्यावर प्रेम झालं होतं आणि तुला फक्त माझ्यावर अट्रॅक्शन झालं होतं. खूप वाईट वाटतं जेव्हा आपलीच माणसं आपल्याला समजून घेत नाहीत. आयुष्यात एक गोष्ट तर समजली मला, जर आपण एखाद्याला कॉल मेसेज करणं बंद केलं तर ते पण आपल्याला कॉल मेसेज करत नाहीत.